नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस. बाजार समिती कारंजा आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे ऐंशी, सरसंद्र अडतीसशे ऐंशी, जास्तीत जास्त तीन हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. बाजार समिती तुळजापूर आवक साठ क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. अमरावती आवक पाच हजार दोनशे अडतीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्र अडतीसशे, जास्तीत जास्त तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. नागपूर आवक चारशे सत्तर क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे, सरसंद्र तीन हजार नऊशे सदोतीस, जास्तीत जास्त चार हजार पन्नास रुपये क्विंटल. भोकरदन पिंपळगाव रेणू आवक चौदा क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे, सरसंद्र चार हजार पन्नास, जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपये क्विंटल. पिंपळगाव ब औरंगपूर भेंडाळी आवक अकरा क्विंटल, कमीत कमी अडतीसशे पंच्याऐंशी, सरसंद्र तीन हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. संत तर मित्रांनो चांदूर बाजार आवक एकशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सरसंद्र अडतीसशे, जास्तीत जास्त तीन हजार आठशे नव्वद रुपये क्विंटल. सिंदखेड राजा आवक दोनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्र अडतीसशे, जास्तीत जास्त तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.